पन्नास हजाराची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार यांना अटक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई तक्रारदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवलदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर बेचाळीस वर्ष यांना रंगेहात पकडून अटक करण्यात आली आहे प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे तक्रारदाराच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरता पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवलदार मनीषा कोगनोळीकर यांनी पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती याबाबत सापळा रचण्यात आला महिला पोलीस हवलदार मनीषा नितीन कोगनोळीकर भडेकर यांना पन्नास हजार रुपये लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली असता त्यांना रंगेहात पकडण्यात आले आहे त्यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा कोगणोळीकर यांना अटक करण्यात आली आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक उमेश पाटील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून पोलीस निरीक्षक विनायक भिलारे पोलीस निरीक्षक किशोर खाडे पोलीस अंमलदार सीमा माने वीणा जाधव प्रीतम चौगले अजित पाटील धनंजय खाडे सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी बजावली सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपणास कोणी शासकीय अधिकारी कर्मचारी कोणतेही शासकीय काम करण्यास फी व्यतिरिक्त लाचेची मागणी करीत असल्यास तात्काळ आमच्याशी संपर्क साधावा उमेश दा पाटील पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली मोबाईल क्रमांक पंच्याण्णव बावन्न त्रेपन्न अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद कार्यालय क्रमांक शून्य दोनशे तेहत्तीस तेवीस त्र्याहत्तर शून्य पंच्याण्णव